नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर सप्टेंबर महिन्यात आता आपण सर्वांनी 2000च्या भावावर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 2000च्या भावावर कांदा विकावा की मग थांबावं, कशात होणार आपला जास्तीत जास्त फायदा? सप्टेंबर महिन्यात 2000च्या दरावर कांदा विकल्याने की मग सप्टेंबर महिन्यात 2000च्या दरावर कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहिल्याने? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 2000च्या भावावर आता सप्टेंबर महिन्यात आपण कांदा विकायला पाहिजे का मग थांबायला पाहिजे, कशामुळे होणार आपला जास्तीत जास्त फायदा? 2000च्या भावावर कांदा विकल्याने की मग 2000च्या भावावर कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहिल्याने? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान सध्या दिसत आहे. जर भविष्याचा विचार आपण सर्वांनी केला तर बांगलादेशची कांदा खरेदी ही आणखीन 2 आठवड्यांना मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्याचबरोबर खरीपचा जो कांदा आहे त्याचं अतोनात नुकसान कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये झाले. त्याचबरोबर आपण जर या ठिकाणी विचार केला की उन्हाळी जो वाळलेला कांदा आहे, जो की चांगल्या गुणवत्तेचा आहे, त्याचा शिल्लक साठा कमी आहे आणि भारतामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी ही दरवर्षी वाढत असते आणि जागतिक बाजारामध्ये पाकिस्तानचा कांदा संपलाय, चीनचा कांदा स्टोरेजमध्ये गेलाय. या सर्व अनुकूल घडामोडींचा विचार केला तर कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे.
आता कांदा बाजारभाव वाढणार, पण तो किती वाढणार याबद्दल साशंकता असल्यामुळे आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी प्रश्न विचारला की 2000चा भाव जर समजा आम्हाला सप्टेंबर महिन्यात मिळत असेल तर तिथं आम्ही कांदा विकायला पाहिजे का मग थांबायला पाहिजे? तर माझं मत आहे की 2000चा भाव समजा तुम्हाला या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या कालावधीत मिळाला तर तिथं आपण कांदा विक्री ही सुरू करू शकता. एकच काम करायचं आहे की एकदाच कांदा न विकता आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यात कांदा विक्री करायची, ज्याच्यामुळं काय होईल की आणखीन तेजी आली तर आपल्याला वाटेल की चला आपल्याकडे कांदा शिल्लक आहे. पण एका विशिष्ट तेजीपर्यंत बाजारभाव पोहोचून जर पुन्हा त्या ठिकाणी खाली आले तर तेव्हा वाटेल की बरं झालं त्या तेजीवरती आम्ही कांदा विकला होता, नाहीतर आमचं नुकसान झालं असतं. मग हे उदाहरणादाखल समजून सांगायचं तर लक्षात घ्या, 2000च्या भावावर आपण समजा कांदा विकला, किती विकला? 25%. आणि भविष्यात बाजारभाव 2500 झाला तेव्हा तुम्हाला काय वाटेल की बरं झालं मी तिथं 25% कांदा विकला, 75% शिल्लक ठेवला, आज मला 500 रुपये प्रति क्विंटल मागे नफा होतो. पण या ठिकाणी 2500चा भाव आपल्याला मिळाला, म्हणजे आपण काय केलं, 2000च्या भावावर 25% विकला, 2500च्या भावावर 25% विकला आणि तिथून पुन्हा कांदा बाजारभाव हा 2000च्या खाली आला. तर तेव्हा आपल्याला काय वाटेल, बरं झालं मी त्या ठिकाणी 2500च्या भावावर 25% कांदा विकला, नाहीतर आज सांभाळून ठेवला असता तर माझं किती नुकसान झालं असतं. तर या पद्धतीनं मार्केटमध्ये जर असा आपल्याला या ठिकाणी विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर थंब रूल इथं काहीच नाही आहे. आपल्याला एकच काम करायचं आहे की एकदाच न विकता प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं जर आपण मालाची विक्री केली तर आपला होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. त्यामुळे 2000च्या आसपास बाजारभाव पोहोचला, जो की फार लवकर पोहोचणार आहे, तर त्यानंतर आपण विचार करून टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री ही सुरू करू शकता. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आणि शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.